पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा
हो हो पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
प्रथम
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया.
यांच्या कृपदाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा कथेचा विस्तार.
श्री सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. श्रीकृष्णाय वयं नमः. महायोगपीठे तटे भीमरथं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठतमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु जगतवंदनीय संत तुकाराम महाराज यांचा तीन चरणाचा अभंग. आपल्या रोजच्या जीवनामध्ये कशा प्रकारे जगायचे, भक्ती कशा प्रकारे करायची, जीवनाला मनुष्याला आत्म्याला जन्म मिळाल्याच्या नंतर मनुष्य जन्म लाभतो तेव्हा काय करावा प्रश्न त्याला पडल्यानंतर त्या प्रश्नांची उत्तरे काय, कशा प्रकारे भक्ती करावी, कशा प्रकारे या आत्म्याला मोक्ष मिळवून घ्यावं, सुंदर असा आशय सुंदर असा अर्थ व्यक्त करणारा अभंग आज मी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. बघा, सप्ताहाचे 7 दिवस आणि 8व्या दिवशीचा काला. 7 दिवसाचे 7 नियम असतात. पहिल्या दिवशी सप्ताहाचा पहिला दिवस म्हणजे त्या दिवशी कीर्तन करायला बंधन आहे, इथे नामपर म्हणजे नामाचं महत्त्व सांगणारा अभंग निवडायचा असतो. दुसरा दिवस म्हणजे संतपर, संतांची महिमा सांगणारा अभंग निवडायचा असतो. तिसरा, चौथा, पाचवा, सहावा मध्ये आपण उपदेशपर किंवा आपल्या मनानं निवडू शकतो. आणि सातवा दिवस म्हणजे मागणीपर आणि आठवा दिवस म्हणजे काला. अशा प्रकारे आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशीच्या नियमाप्रमाणे निवडल्या असलेला उपदेशपर असा हा अभंग आज मी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला आहे. अभंगाचा सरळ साधा सोपा भावार्थ जाणून घ्यायचं म्हटलं, सुरुवातीच्या चरणामध्ये महाराज म्हणतात इथं आल्याच्या नंतर मनुष्याला जेव्हा प्रश्न पडतो इथं आलं काय करायचंय काय नाही, तेव्हा त्यांनी आपल्याला उपदेश केलेला आहे काय की मनुष्य जन्म मिळाला, तुम्ही आधी काय करा, सांगतो तुम्हाशी भजा रे विठ्ठला, तुम्ही त्या भगवंताला भजा, त्यांची भक्ती करा. आणि नाही भक्ती केली तर याचे दुष्परिणाम त्यांनी सांगितले, नाही तरी गेला जन्म वाया, आपला सगळा जन्म वायाला जाणार, म्हणजे एवढं मोठं नुकसान आपलं होणार. पुढं त्यांनी सांगितलंय, लोक म्हणाले ठीक आहे महाराज, आम्हाला पटलं की आमचा जन्म वाया जाऊ नये याच्यासाठी आम्ही भक्ती करणार, भगवंताला भजणार. मग आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर द्या, हे कधीपासून भजावं, कारण संसारामध्ये आपण पडून राहिलेलो आहोत. तेव्हा महाराज म्हणतात अहो करिता बरोबरी दुरावशी दुरी भवाची पळी वहावसी, म्हणून आज भजू उद्या भजू अशी जर भरोबरी करत तुम्ही भक्तीला लोटालोट करत असाल तर या भवनदीच्या पुरामध्ये वाहून जासाल. म्हणून या भवनदीच्या पुरामध्ये वाहून जाण्याच्या आधी भगवंताची भक्ती आपण करायला पाहिजे. तेव्हा लोक म्हणाले ठीक आहे महाराज, आता एवढं आमच्यावर कृपा केली तर एवढं सुद्धा सांगून द्या की भगवंताला भजायचे कशा प्रकारे, काय लागतं काय नाही ते पण आम्हाला विधी सगळे सांगून द्या. महाराज म्हणतात एवढी सोपी तुम्हाला कलियुगामध्ये भक्ती सांगतो. कलियुग हे फार खराब आहे, फार वाईट आहे, पण याच्यामध्ये एक चांगली गोष्ट आहे, फक्त नाम मात्राने मनुष्य या कलियुगामध्ये तरुण जाऊ शकतो. म्हणून काही न लगे एक भावाची, कारण तुमच्या मनामध्ये खरा सात्विक भाव धरा आणि भगवंताचे नामस्मरण करा. एवढी सोपी त्यांनी सांगितले भक्ती. आणि आपल्याला विश्वास व्हावं यासाठी आपल्या आराध्य देवताची शपथ त्यांनी घेतात की तुका म्हणे आन विठोबाची शपथ घेऊन तुम्हाला सांगतोय, काही भक्तीसाठी लागत नाही, फक्त लागते ते मनातील खरा सात्विक भाव. हा झाला अभंगाचा सरळ साधा सोपा भाव. आता विठ्ठल.